sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
अनधिकृत मासेमारीवर आळा घालून शाश्वत मासेमारी टिकून राहण्याच्या दृष्टीने राष्ट्रीय सागरी सुरक्षा व सुरक्षित या दृष्टीने राज्याच्या जलधी क्षेत्रात ड्रोनद्वारे देखरेख ठेवून मासेमारीचे नियमन करण्याकरता ड्रोन आधारित देखरेख आणि डिजिटल डेटा मेंटेनन्स यांच्या प्रणाली या ड्रोन प्रणालीचे नियंत्रण कक्षाचे उद्घाटन नामदार Nitesh Rane यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने मुंबई मत्स्य व्यवसाय आयुक्त कार्यालयात करण्यात आले आणि या ड्रोन प्रणालीचे उड्डाण देवगड किल्ला येथून नऊ जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले यांच्या हस्ते फीत कापून हिरवा झेंडा दाखवून मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी स्थानिक मच्छीमारांशी साधलेला संवाद.
महाराष्ट्र राज्याच्या जलधी क्षेत्रात अनधिकृतरित्या होणारी मासेमारीवर आळा घालण्यासाठी मत्स्य व्यवसाय विभागाच्या वतीनं या ठिकाणी ड्रोन प्रणालीचा शुभारंभ करण्यात आला. या ड्रोन प्रणालीच्या नियंत्रण कक्षाचे उद्घाटन नामदार नितेशजी राणे, मत्स्य व्यवसाय बंदरे विकास मंत्री यांच्या हस्ते मुंबई येथील कार्यालयात पार पडले आणि अशा पद्धतीची ड्रोन प्रणाली संपूर्ण महाराष्ट्रातील नऊ ठिकाणी कार्यान्वित करण्यात आली. अशाच पद्धतीने देवगड किल्ला या ठिकाणी देखील या ड्रोन प्रणालीचे उद्घाटन अ, अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक ऋषी ऋषिकेश रावले यांच्या शुभहस्ते पार पडले आणि या अनुषंगाने ही जी ड्रोन प्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे त्यामुळे निश्चितपणे अनधिकृत मासेमारीला आळा घालता घालता येईल अशा प्रकारचा प्रयत्न या निमित्तानं केला जाणार आहे. आणि याच अनुषंगाने या ठिकाणी देवगड येथे स्थानिक मच्छीमार आणि दिलबाई संस्थेचे जे अध्यक्ष ज्ञानेश्वर खवळे आपल्यासोबत आहेत. खवळे साहेब, एकंदरीत ही ड्रोन प्रणाली अनधिकृत मासेमारीला आळा घालण्यासाठी जी वापरण्यात येणार आहे त्याबद्दल ती आपण काय प्रतिक्रिया द्याल?
प्रथम आधी मी नामदार Nitesh Rane यांचं खरंच अभिनंदन करतो, कारण त्यांनी आता हे कारभार के सुरुवात केल्यानंतर हे प्रथमच आता त्यांनी ड्रोन कॅमेऱ्याची प्रणाली जी आता सुरुवात केली आहे, आज त्याचं उद्घाटन मुंबई इथून च्या प्र-, प्रत्येक जिल्ह्यात आज ड्रोन कॅमेऱ्याचं उद्घाटन झालेलं आहे. परंतु जे आता ड्रोन कॅमेऱ्याची हे झाली त्याबद्दल आधी प्रथम खरोखरच अभिनंदन मच्छीमारामध्ये जे समाधान आहे की अभिनंदन करण्यासारखं आहे, कारण या ड्रोन कॅमेऱ्यातनं जी अनधिकृत मासेमारी चालते ती आज निदर्शनास येईल. फक्त ती विश्वासार्हता जे आज खालच्या जे, जे अधिकारी वगैरे आहेत त्या यांनी ती विश्वासाने ती हाताळली पाहिजे आणि तरच त्याला खरोखर न्याय देता येईल. कारण ती जर परिपूर्ण त्याने हाताळली, जर ते आपल्या मनाप्रमाणे जर ती हाताळायचा प्रयत्न केला तर ते सक्सेस होणार नाही. परंतु जसे आता उद्घाटन करताना नामदार नितेश राणे हे बोलून सुद्धा गेले आहेत की तुम्ही तुमच्या ह्याच्याप्रमाणे हे करू नका, तर ती कुठे कुठल्या वेळेला काय करावं ह्या वेळेप्रमाणे ती त्याचा वापर करून ती अनधिकृत मासेमारीला आळा बसला पाहिजे. कारण जे आज खरोखर एक रत्नागिरीत सुद्धा आज घटना समोर घडली, ती आम्ही आता उद्घाटनात त्यांच्या तोंडून सुद्धा ऐकली की चाकू हल्ला म्हणजे चाकू हल्ला ही खरं म्हणजे क्राईम हे होतं, त्याच्यावरती कारवाई नुसती दंडात्मक कारवाई करून चालणार नाही, तर ह्या अशा ज्या आहेत त्या केसेस मर्डर केस म्हणून त्या चालवल्या पाहिजेत. ह्या जे आता त्यांनी वक्तव्य केलं ते खरोखरच चांगलं आहे, कारण जर आळा घालायचा असेल तर ठोस कारवाई करताना जास्तीत जास्त दंड कसा बसेल याच्यावर त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि ज्या नौका अनधिकृत आहेत, ज्या खरोखरच आज sindhudurg जिल्ह्यात जर विचार केला तर काही नौकांनी नाव नंबर सुद्धा नाहीत, अशा नौका सुद्धा चालवल्या जातात. मग ह्या नौका जर त्या ड्रोनमध्ये आल्या तर त्याच्यावर कारवाई कशी करणार, ही आम्हाला एक मोठी आता शंका निर्माण झालेली आहे. ती त्या आम्ही शंका आज ना उद्या त्याची याची निरसन करूच.
ड्रोन प्रणालीचा फायदा आपल्याला या स्थानिक मच्छीमारांना कशा पद्धतीने होईल, आपल्याला काय वाटतं?
याचा फायदा निश्चितच सर्व मच्छीमारांना होणार आहे, कारण ज्या नौका ज्या परप्रांतीय नौका आहेत किंवा अनधिकृत मासेमारी करतात त्या नौका जर त्या ड्रोनमध्ये आल्या आणि जर त्यांच्यावर खरोखरच कारवाई झाली तर ह्या नौका परिपूर्ण तिकडून बंद होतील, कारण ड्रोनमध्ये आपण येता कामा नये आणि आपल्यावर जी कारवाई होईल या भीतीपोटी त्या क्षेत्रात ते मच्छीमारी करायला येणार नाही. ह्याचा फायदा सर्वसामान्य मच्छीमाराला होईल आणि हे खरोखरच कौतुकास्पद आहे.
ही ड्रोन प्रणाली कोणत्या कालावधीत आणि कशा पद्धतीनं तिचं उड्डाण व्हावं याबद्दल आपण काय सांगाल?
ही सर्वसाधारण दिवसाची पण साधारण दोन तास तरी ती चालवली पाहिजे. साधारण दुपारी दहा अकरा बाराच्या या वेळेत चालवली पाहिजे आणि रात्री साधारण नऊ दहा ह्या वेळेत जर चालवली तर ह्या अनधिकृत ज्या काही चालतं ते परिपूर्ण बंद होईल. कारण तो कालावधी ठरवून त्यांनी स्वतःहून त्याच्यावर लक्ष घातलं पाहिजे, नाहीतर नुसतं दिवसाचाच जर आपण ड्रोनचा वापर करत असू तर हे चुकीचं होईल. तर आम्हाला हेही विनंती करायची की पूर्ण ते रात्रीचं सुद्धा याचं या ड्रोनचं हे वापर झाला पाहिजे.
निश्चितपणे या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या जलधी क्षेत्रात अनधिकृतरित्या मासेमारी करणाऱ्या मच्छी नौकांना, मच्छीमारांना आळा घालण्यासाठी जी मत्स्य व्यवसाय विभाग महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं जी काय ड्रोन प्रणाली यंत्रणा या ठिकाणी कार्यान्वित करण्यात आली ती म त्याच्यावर योग्य ती कार्यवाही मत्स्य व्यवसाय विभागामार्फत व्हावी आणि अशा पद्धतीनं हे रात्रीच्या वेळी आणि दिवसाच्या ठराविक विशिष्ट वेळेत दोन दोन तास फरकाने या ड्रोन प्रणालीचा वापर करण्यात यावा अशा सूचनाही या ठिकाणी मच्छीमार बांधवांनी व्यक्त केलेल्या आहे. याच अनुषंगाने आज आपण सहाय्यक मत्स्य व्यवसाय आयुक्त सागर कुवेसकर यांच्याशी संवाद साधणार आहोत. साहेब, एकंदरीत ही अवैध मासेमारी जी होते त्या अनुषंगाने ही ड्रोन प्रणाली आता कार्यान्वित करण्यात आली आहे, त्याचा फायदा मत्स्य मच्छीमारांना कशा पद्धतीने होणार आहे आणि त्याबाबत मत्स्य व्यवसाय खातं कशा पद्धतीने सतर्क झालं आहे, आपण काय सांगाल?
आता जी ही ड्रोन प्रणाली आली आहे, भारतात आपण महाराष्ट्राचं मत्स्य व्यवसाय विभाग हे पहिला विभाग आहे ज्यांनी फिशरीज ॲक्टिव्हिटीसाठी ड्रोन प्रणाली अंमलात आणली आहे. जर आपल्या राज्याच्या जलधी क्षेत्रात किंवा sindhudurg जिल्ह्याच्या जलधी क्षेत्रात जे कोणी अवैध मासेमारी तसेच जे परप्रांतीय नौका कर्नाटकच्या ज्या मलपी नौका आपल्या sindhudurg जिल्ह्याच्या जलधी क्षेत्रात घुसतात आणि घुसखोरी करून मासेची लूट घेतात, त्यांना आम्ही ट्रेस करणार आहोत आणि ते ट्रेस करून नक्की आम्ही त्या बोटीवर केस रजिस्टर करून आमची गस्ती नौका पॅरलली पाठवून ती बोट पकडून आणणार आहोत. तसेच जे कोणी अवैध मासेमारी करत आहेत आपल्या या राज्यात, तर ते त्या बोटींवर आम्ही नक्कीच केस दाखल करणार आहोत. आणि ह्याचं आपलं जे ड्रोन प्रणालीचं मेन कंट्रोल रूम हे आयुक्त कार्यालयात आहे आणि तिथेही हे Live प्रक्षेपण जेव्हा जेव्हा ड्रोन टेक ऑफ करणार आहे Live प्रक्षेपण तिथेही दिसणार आहे.
साहेब, एकंदरीत ही ड्रोन प्रणालीचा वापर दिवसातून किती वेळ आणि कशा पद्धतीने केला जाणार आहे, आपण काय सांगाल?
आता सध्या स्थितीत आपण ड्रोन प्रणाली सहा तास म्हणजे सर्वेलन्स करणार आहोत दिवसातून आणि एक सहा तासात म्हणजे ॲडिशनल जर आम्हाला गरज असेल तर तरीही ते सर्व्हिस प्रोव्हायडर आम्हाला देणार आहे. आणि तसंच दिवसातून जवळजवळ बाराशे नॉट बाराशे माईल कवर करायचे आहेत. तर असा हा दिवसाचा आमचा पूर्ण कार्यक्रम असणार आहे.
साहेब, एकंदरीत इथं स्थानिक मच्छीमारांकडून अशी तक्रार केली जाते की काही नौका ह्या विना नंबरच्या किंवा अनधिकृतरित्या मासेमारी करत असतात, यावर मत्स्य व्यवसाय विभाग कशा पद्धतीने पाहणार आहे?
आता तर अशा नौका असतील तर त्या नौकांचं आम्ही मॅपिंग करणार आहोत, इमेज फोटो डाव फोटो क्लिक करणार आहोत. आणि हे बघा, मासेमारी जर अशा बोट विदाऊट रजिस्टर करत तर ते नक्कीच बंदरावर येतील आणि ते बंदरावर आम्ही वॉच करणार आहोत आणि जशी ती नौका येईल आम्ही त्याच्यावर केस रजिस्टर करणार आहोत.
एकंदरीत पाहता या ठिकाणी ड्रोन प्रणालीचा जे वापर केला जाणार आहे संपूर्ण महाराष्ट्रात आणि त्याचप्रमाणे sindhudurg जिल्ह्यातील देवगड किल्ला या ठिकाणी आज याचा शुभारंभ झालेला आहे आणि याचा फायदा निश्चितपणे मत्स्य व्यवसाय विभागाला देखील होणार आहेच, पण त्याचबरोबर अनधिकृतरित्या महाराष्ट्र राज्याच्या जलधी क्षेत्रात जे नौका अनधिकृतरित्या मासेमारी करतात त्यांनाही आळा बसणार असल्याची प्रतिक्रिया देखील या ठिकाणी मत्स्य व्यवसाय विभागाच्या वतीनं व्यक्त करण्यात आलेली आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.